जगातील सर्वात उंच पुतळा अशी ओळख असलेला स्टॅच्यू ऑफ युनिटी कुणी साकारला तुम्हाला माहिती आहे? Ram Sutar, एक असं नाव ज्यानं शिल्पकलेत एक नवा आयाम प्रस्थापित करत केवळ महाराष्ट्राचाच नव्हे तर भारत देशाचा गौरव जगभरात वाढवला. आणि याच Ram Sutar यांना महाराष्ट्राचा सर्वोच्च नागरी सन्मान असलेला 2024चा महाराष्ट्रभूषण पुरस्कार जाहीर झालाय. त्यामुळे वयाच्या 100 इथंही जे हात आजही शिल्पकलेसाठी वाहिले त्यांचा गौरव करून महाराष्ट्रभूषण या पुरस्काराची प्रतिष्ठा आज आणखी वाढली असं म्हणायला हरकत नाही. चला तर मग जाणून घेऊयात भारतातील सर्वात वयोवृद्ध, तपोवृद्ध आणि कला तपस्वी शिल्पकार अशी ख्याती असलेल्या Ram Sutar यांच्याविषयी. नमस्कार, मी विश्वजित आणि तुम्ही पाहताय न्यूज अनकटचा स्पेशल रिपोर्ट. महाराष्ट्र शासनाकडून राज्याचा सर्वोच्च सन्मान असलेला महाराष्ट्रभूषण पुरस्कार दरवर्षी देण्यात येतो. या पुरस्काराची सुरुवात 1995 मध्ये झाली. 1 मे म्हणजेच महाराष्ट्र दिनी हा पुरस्कार प्रदान केला जातो आणि यंदाचा महाराष्ट्रभूषण पुरस्कार ज्येष्ठ आणि ख्यातनाम शिल्पकार Ram Sutar यांना जाहीर झाला. 25 लाख रुपये, मानपत्र, मानचिन्ह आणि शाल असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. Ram Sutar यांचा शिल्पकलेचा हा प्रवास सुरू होतो त्यांच्या अगदी बालपणापासून. शाळेत असताना स्टॅच्यू ऑफ लिबर्टीचे फोटो त्यांनी जेव्हा पहिल्यांदा पाहिले तेव्हापासून जगातील सर्वात उंच पुतळा बनवण्याची त्यांची खूप इच्छा होती आणि statueofunity म्हणजेच गुजरातमधील सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा आपल्या हातांनी साकारत जगातील सर्वात उंच पुतळा बनवायचं बालपणीचं स्वप्न त्यांनी पूर्ण केलं. इतकंच नव्हे तर अशा हजारो अजरामर शिल्पाकृती त्यांनी आपल्या हातांनी साकारल्यात. या रामानं अयोध्येतील श्रीरामाची मूर्ती देखील बनवली. संसद भवन परिसरातील कित्येक पुतळे त्यांच्या कलेची साक्ष देत आजही उभे आहेत. येथे असलेला 18 फूट उंचीचा छत्रपती शिवाजी महाराजांचा तांब्याचा पुतळा त्यांनी साकारला. यासोबतच महात्मागांधी, नेताजी सुभाषचंद्र बोस, महाराजा रणजित सिंग, महात्मा ज्योतिराव फुले, छत्रपती शाहू महाराज, पंडित नेहरू, इंदिरा गांधी यांच्यासह अनेक थोर नेत्यांच्या शिल्पांची निर्मिती त्यांनी केली. जगभरात 450हून अधिक जास्त शहरांमध्ये महात्मा गांधींचे जे पुतळे आहेत ते त्यांनी बनवलेले आहेत. 1948 मध्ये बनवलेला संसद भवनातील ध्यानस्थ अवस्थेतील महात्मा गांधींचा पूर्णाकृती पुतळा हा आपल्या सर्वोत्तम कामांपैकी एक असल्याचं Ram Sutar म्हणतात. 19 फेब्रुवारी 1925 रोजी धुळ्यातील गोंडूर या लहानशा गावी Ram Sutar यांचा जन्म झाला. त्यांच्या घरची परिस्थिती तशी बेताचीच. त्यांचे वडील सुतार होते. लहानपणापासूनच त्यांना चित्र काढणं, मूर्ती बनवणं यांत आवड होती. पुढे Ram Sutar यांनी मुंबईतील जे जे स्कूल ऑफ आर्ट्समध्ये प्रवेश घेतला आणि येथेच शिल्पकलेतील त्यांचा कल वाढला. पुढे 1955च्या आसपास ते दिल्लीला आले.
आणि माहिती प्रसारण मंत्रालयात नोकरी करू लागले. मात्र सरकारी नोकरीत मन न रमल्यानं त्यांनी स्वतःला पूर्णवेळ शिल्पकलेसाठी वाहून घ्यायचं ठरवलं. त्यांनी प्रथम अजिंठा वेरूळ येथील शिल्पांच्या डागडुजीचं काम केलं. 1960मध्ये RamSutar यांनी स्वतःचा स्वतंत्र स्टुडिओ देखील सुरू केला. केवळ भारतातच नव्हे तर फ्रान्स, इटली, अर्जेंटिना, रशिया आणि इंग्लंडसारख्या देशांमध्येही त्यांनी विविध शिल्प साकारली आहेत. कलाक्षेत्रातील त्यांच्या योगदानाबद्दल RamSutar यांना यापूर्वी पद्मश्री आणि पद्मभूषण पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आले. RamSutar यांना ज्यावेळी महाराष्ट्रभूषण पुरस्कार जाहीर झाला तेव्हा देखील 100 वर्षांचा हा कलाकार आपल्या नोएडा येथील स्टुडिओमध्ये कामात मग्न होता. खरंच मराठी मातीत एक असा कलाकार निपजतो जो केवळ महाराष्ट्राचीच नव्हे तर संपूर्ण देशाची शान जगभरात वाढवतो. आपल्या हातांनी अजरामर शिल्पाकृती घडवून केवळ महाराष्ट्राचीच नव्हे तर देशाची अस्मिता जागवणाऱ्या RamSutar यांच्या कला साधनेला शतशः प्रणाम.